उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
राज्य सरकारने त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करत असताना हिंदी भाषा सक्ती केल्याच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून येत्या पाच तारखेला मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने संयुक्त मोर्चा काढण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आज संपूर्ण राज्यभरात शासनाच्या जी आरची होळी करण्यात करण्याचे आदेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आले होते. त्यानुसार धुळ्यात जुन्या महानगरपालिकेच्या इमारतीसमोर राज्य शासनाचा जी आर जाळत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हिंदी सक्तीच्या निर्णयाचा विरोध करण्यात आला. यावेळी राज्य सरकारचा निषेध करत शासनाचा जी आर जाळण्यात आला. हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
पंत काय म्हणतो? मराठी भाषा नाही म्हणतो. अनाजी पंत काय म्हणतो? मराठी भाषा नाही म्हणतो. अनाजी पंत काय म्हणतो? मराठी भाषा नाही म्हणतो.
अरे आवाज कुणाचा? शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा. अरे उद्धव साहेब मागे बढो.
महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदी त्रैभाषिक भाषा म्हणून स्वीकारण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठं राजकारण त्या ठिकाणी सुरू आहे. सत्ताधारी पक्षाचे मुख्यमंत्री यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेबांवरती एक आरोप केला की उद्धव साहेबांनी हा अहवाल स्वीकारला. मुळातच केंद्र शासनाकडून येणारे सगळे अहवाल त्या त्या राज्यामधल्या मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी स्वीकारायचे असतात. उद्धव साहेबांनी तो अहवाल त्या ठिकाणी स्वीकारला, पण त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली नाही. केंद्र शासनाचं लांगुल चालन करण्याकरता सध्याचे मुख्यमंत्री आदरणीय अनाजी पंत उर्फ देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी तो अहवाल ता तात्काळ त्या ठिकाणी स्वीकारला आणि त्रिभाषिक सूत्र म्हणून या ठिकाणी हिंदीच्या अंमलबजावणीचं परिपत्रक पहिल्यांदा काढलं. त्या परिपत्रकाचा सगळ्या पालकांनी आणि शाळांनी विरोध केल्यानंतर त्या परिपत्रकामध्ये दुरुस्ती करून अनिवार्य हा शब्द त्या ठिकाणाहून काढून टाकण्यात आला. अशा प्रकारे शब्दांचा खेळ देवेंद्र फडणवीस सध्या या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी करतायत, तो अत्यंत चुकीचा आहे. मुळातच शैक्षणिक धोरण ठरवत असताना इंग्रजी भाषेच्या ज्या ज्या शाळा आहेत त्या त्या शाळांमध्ये मराठी ही दुसरी भाषा म्हणून त्या ठिकाणी कंपल्सरी करण्याचं धोरण त्यावेळेला देखील उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं आणि त्याच धोरणावरती खरं आज महाराष्ट्र राज्य शासनाने या ठिकाणी काम करायला हवं. सध्या भारतीय जनता पक्षाचं जे धोरण या ठिकाणी अवलंबलेलं आहे त्याचा आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध केलेला आहे आणि शासनाच्या दोघंही जी आरची परत या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जाळलेली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.